Nitin Gadkari हे कायम कान टोचण्याच्या भूमिकेत असतात. Nitin Gadkariंची जर गेल्या काही काळातली वक्तव्य भाषणं ऐकली तर त्यांनी कान टोच कानच टोचण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला उपक्रम. पण त्यांच्या कान टोचण्याचा काही उपयोग होतोय का हे पाहायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये जो भारतीय जनता पक्ष आहे तो मूळ भारतीय जनता पक्ष नसून तो डुप्लिकेट सुजलेला फुगलेला भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पक्षातले आजचे आमदार साठ टक्के आमदार हे बाहेरून आलेले आहेत, साठ पासष्ट टक्के. भारतीय जनता पक्षातले जे प्रमुख पदाधिकारी आहेत, जे स्वतःला नेते म्हणून मिरवतात, हे कधी काळी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम करणारे लोक होते. त्यांना भारतीय जनता पक्षाची विचारधारा काय माहिती आहे? जे कालपर्यंत हाफ चड्डीवर संघाच्या घाणेरड्या शब्दात टीका करत होते, आज ती संघाच्या चड्ड्या घालून संचलनात सामील होताना जेव्हा पाहतो तेव्हा लोक हसतात, लोकांना गंमत वाटते, लोक त्याचा मजा घेतात. भारतीय जनता पक्षामध्ये आज त्यांचा स्वतःचे असे वीस टक्केच लोक आहेत आणि बाकी सगळे बाहेरून आलेले हौसे नवशे गवशे आहेत. त्याच्यामुळे Nitin Gadkari यांच्यासारख्या जुन्या जाणत्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची वेदना ही खरी आहे.
नितीनजी गडकरी आमचे नेते आहेत, त्यांनी आम्हाला काही सूचना दिल्या, मार्गदर्शन केलं तर आम्ही निश्चितपणे ऐकतो. परंतु वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो मंत्र दिला होता, ज्यांनी जो विचार दिला होता, तो विचार सोडून तुम्ही सोनिया गांधी आणि काँग्रेसची गुलामी करण्यामध्ये रममाण झाला आहात. खरं तर राहुल गांधींना पंतप्रधान करण्यासाठी तुम्ही जीवाचं रान करतायत. खरं तर ज्या सोनिया गांधींना वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी करप्शन क्वीन म्हणून घेतलं होतं, करप्शन क्वीन म्हणून सामनामध्ये ज्यांचा उल्लेख केला होता, त्यांचीच गुलामी करण्याचं आणि त्यांच्याच मुलाचा प्रचार करण्याची दुर्दैवी वेळ Sanjay raut तुमच्यावर आली आहे. त्यामुळं बाळासाहेब ठाकरे यांनी तुमचे कान टोचलेले होते, जरा कान नीट चेक करून तपासा.